मित्रांनो, देवेंद्र फडणवीसांनी न केलेल्या किंवा ते एकटेच जबाबदार नसलेल्या अनेक गोष्टींची माफी मागितली. जरांगेंच्या मोर्चावर झालेल्या हल्ल्याची माफी मागितली, जो त्यांनी ऑर्डर केलीच नव्हती, लाठी हल्ला झाला त्याची, किंवा महाराष्ट्रामध्ये पराभव झाला त्याला ते काय एकटे जबाबदार होते का? खरं म्हणजे तर मध्यमवर्ग, संघ परिवार, भाजप कार्यकर्ते, भाजपा नेते यांनी सगळ्यांनी मिळून कचरा करून टाकला महाराष्ट्रामध्ये भाजपचा आणि भाजपला पराभव झाला. त्या सगळ्यांची नावं कुठे घेत बसणार? फडणवीसांनी डायरेक्ट स्वतःच माफी मागून टाकली. आता एक प्रश्न असा आहे की फडणवीसांनी ज्याप्रमाणे माफी मागितली त्याप्रमाणे जे पी नड्डा संघ परिवाराची मागतील का हो? मला वाटतं मागायला पाहिजे, कारण संघ परिवार जो अलिप्त झाला, थोडासा तुटला, दुखावला, दुरावला आणि संघ परिवाराच्या लोकांनी काम केलं नाही लोकसभेला, त्यांनी निदान विधानसभेला जर काम करायला हवं असेल तर जे पी नड्डांनी संघ परिवाराची, मोहन भागवतांची पर्टिक्युलरली त्यांनी जे विधान केलं की आता आम्ही त्यांच्यावर अवलंबून नाही, आम्हाला त्यांची गरज नाही, ते मागे घेत त्यांनी माफी मागितली पाहिजे. मोहन भागवत मोठ्या मनाचे आहेत, ते त्यांना माफ करतील, संघ परिवारही माफ करील आणि विधानसभेला निदान धुव्वा उडणार नाही. मागतील का माफी जे पी नड्डा फडणवीसांप्रमाणे?
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.